अण्णा, लय गालातली गालात हसतोय लगास.
हा? काय नाही रे, माझा जुना किस्सा आठवला मला.
अण्णा, कुणाचा?
शेवंताबाईचा ना?
अण्णा, सांग की जरा, त्यांना गुदगुल्या होत्या.
हा? सांगू म्हणता? हा, मग सांगतो, ऐका. काय झालं, दुपारच्या दोन वाजता मी एकटाच रानात चाललो होतो. तुम्हाला तर माहिती, शेवंताबाई माझा ॲटम. आता मला सांगा, मीच आता किती करामती या, मग त्या काळात कसा असेल, हे का नाही? शेवंताबाई चिचाच्या झाडाखाली एकटीच बसली होती. मागणं तमानी असं चुरत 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 गेलो आणि मागणं मी पप्पी घेतली आणि गेलो गावात पळून.
अण्णा, पहिल्या काळात लयच लागा येडा होता तू.
अरे येडा म्हणजे माझ्या नादाला गावातलं कोणच लागत नव्हतं. हा, तुम्हाला सांगतो, शेवंताबाईचं आणि माझं लपड अख्ख्या गावाला माहिती होत, पण गावात अण्णाच्या नादाला कोण लागत नव्हतं.
अण्णा, तुझा तो उसातला किस्सा सांग की.
सांगा की अण्णा.
सांगू?
सांगा.